बाळाराम पाटलांची पराभवाची झाली हॅट्रिक, प्रशांत ठाकूर यांनी मारला विजयाचा चौकार. पनवेलच्या विकासासाठी दिवस रात्र एक करून काम करणारे महायुतीचे उमेदवार आणि कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुन्हा एकदा आणि सलग चौथ्यांदा दणदणीत विजय मिळवत विजयाचा चौकार मारला आणि याच धर्तीवर विधानसभा निवडणुकीत शेकापचे बाळाराम पाटील यांच्या पराभवाचीही हॅट्रिक झाली असून पनवेलचे विकास पुरुष आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेलमध्ये पुन्हा एकदा इतिहास घडवलाय. तसेच यानिमित्ताने पक्षश्रेष्ठींनी दाखवलेला विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुन्हा एकदा सार्थ ठरवलाय. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, PRP आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांना 1,83,931 मते मिळाली. त्यांनी 51,091 मतांची आघाडी मिळवत बाळाराम पाटील आणि इतर विरोधकांचा दारुण पराभव केला. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या लीना गरड यांना 43,989, मनसेचे योगेश चिले यांनी 10,231, लोकमुद्रा जनहित पार्टीचे कांतीलाल कडू यांना 2429, रिपब्लिकन सेनेचे संतोष पवार यांना 1729, बहुजन समाज पार्टीचे गजेंद्र अहिरे 1526, डिजिटल ऑर्गनायझेशन ऑफ नेशन पार्टीचे वसंत राठोड 1038, भारतीय जनसम्राट पार्टीचे पवन काळे 477, तर नोटाला 3905 मते पडली. दरम्यान या निवडणुकीच्या अनुषंगाने विरोधकांनाही अपप्रचाराचं रान विठवलं होतं. मात्र शेवटी पनवेलच्या विकासासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलेली विकास कामे आणि सामाजिक बांधिलकी, महायुतीच्या कार्यकर्त्यांची मेहनत कामी आली आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी या विजयाबद्दल अगोदरच खात्री दिली होती. आमदार प्रशांत ठाकूर सहज निवडून येतील असा त्यांनी जाहीर दावा देखील केला होता. तो शब्द आणि शब्द तंतोतंत या निकालाच्या रूपातून खरा ठरलाय. या विजयाने मतदारसंघातील जनतेने पुन्हा आपलं प्रेम आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावरच असल्याचं दाखवून दिलं. पनवेल विधानसभा मतदारसंघ हा राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मतदारसंघ आहे. 6,52,062 मतदारसंख्या असून 3,82,335 मतदारांनी मतदान केलं. अपेक्षेनुसार सर्वाधिक मते मिळवत आमदार प्रशांत ठाकूर दणदणीत विजयी झाले. कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर हेच पनवेलच्या विकासाचे शिल्पकार आहेत, त्यामुळे त्यांचा विजय नक्की असल्याचं स्पष्ट मत जाणकारांनी व्यक्त केलं होतं. महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पनवेलची जनता, हितचिंतक आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि हा विजय सहज मिळाला.
या विजयाच्या निमित्ताने कार्यकर्ते आणि पनवेलच्या तमाम जनतेने जल्लोष करत आणि पेढे वाटत आनंदोत्सव साजरा केला. पनवेलमध्ये फटाक्यांची आतिषबाजी आणि एकच वादा प्रशांतदादा असा जयघोष सर्वत्र पाहायला मिळाला होता. Bureau report, Kokansandhya News, Panvel.
समस्त पनवेलकरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्या पनवेलकर जनतेनं विश्वास दाखवलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व सहकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे आणि त्या सगळ्यांपेक्षाही जास्त आमच्या सर्व परिवारातल्या सर्व सदस्यांचं, भाजपच्या बरोबरीनं सर्व आमच्या परिवारातल्या सर्व संस्थांचं, त्या संस्थांच्या प्रतिनिधी मी मनापासून आभार व्यक्त करतो. लोकमत परिष्काराच्या माध्यमातून हा विजय झाला पाहिजे यासाठी त्यांनी पाठपुरावा केलं आणि या देशाला पुढे नेणारं नेतृत्व पुढे गेलं पाहिजे आणि याच्यासाठी महायुती सत्तेत आली पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी कष्ट उपसले त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला या सर्वसामान्य जनतेवर विश्वास होता की मोठा विजय ही सारी मंडळी मिळवून देतील. ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार ओथंबलेले असे शेतकरी कामगार पक्षाची मंडळी समोर होती, त्या सगळ्यांना भुई दाखवणार इथला मतदार याचा विश्वास देखील होता.
विजय झाला.